नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर खूप दिवस झालेले आहेत, ताईंनी बऱ्याच कमेंट केल्या होत्या की ताई तुमची नित्य देवपूजा दाखवा, तुम्ही नित्य देवपूजा कशी करता. तर खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या आणि आज फायनली तो सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे खास तुमच्याकरिता. माझी मनमोहून टाकणारी सुंदर अशी देवपूजा आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. रोज तर माझी देवपूजा असतेच, ब्लॉगमध्ये रोज नित्यनेमाने मी देवपूजा ही शेअर करतच असते, पण प्रॉपर पूजा मी कशी करते हे बरेच दिवस झालं, खूप दिवस झाले शेअर केलेलं नव्हतं. पाठीमागं 2-3 वेळा केलं होतं, पण त्यावेळेस माझ्याकडे एवढ्या मूर्त्या नव्हत्या, आईसाहेबांच्या मूर्त्या नव्हत्या. तर अशा पद्धतीनं मी देवघराची स्वच्छता करते. बघा, देवघराची स्वच्छता ही रोज असते, नित्यनियमाने देवघराची स्वच्छता करावी. जसं आपण घर आपलं स्वतःचं स्वच्छ करतो, घरातल्या फरशा रोज पुसतो, 2-3 वेळा झाडू मारतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहते. तर त्यासाठीच बघा आपल्याला रोज देवघरसुद्धा स्वच्छ क्लीन करायचं असतं, रोज देवांना आंघोळ घालायची असते, रोज देवघरातलं वस्त्र जे आहे ते बदलायचं असतं. जर तुमच्याकडं वस्त्र एवढे नसतील किंवा वस्त्र धुतल्यानंतर खराब होत असतील तर ते वस्त्र पुसून व्यवस्थित कोरडं ओल्या कपड्याने पुसून व्यवस्थित असं देवघरामध्ये अंथरायचं. त्यानंतर देवघराच्या आजूबाजूची सगळी साफसफाई करायची. जर आपण रोजच्या रोज जर ह्या क्लिनिंग करून देवपूजा केली तर घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी राहते आणि देवाचीसुद्धा आपल्यावरती कृपा राहते. कारण बघा, देवघर हा आपल्या घराचं हृदय असतं, त्यामुळे घराचा कोपरा एखादा स्पेशल देवासाठी ठेवावा आणि त्या कोपऱ्यामध्ये दुसरं काहीही नसावं, फक्त आणि फक्त देवाचा कोपरा असावा. तो म्हणजे आपल्या घरातला ईशान्य कोपरा, म्हणजे ईश्वराचा कोपरा.
तर खूप सुंदर अशी देवपूजा आज सगळं क्लीन केलेलं आहे, तसंही रोज करते. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे देवघर घेणार आहे, ज्यावेळेस मी देवघर घेईल त्यावेळेससुद्धा तुम्हाला मी छान सुंदर अशी देवपूजा त्यावेळेस पण दाखवेन. आत्ता थोडे दिवस ह्या देवघरातली देवपूजा तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि खूप मी मिससुद्धा करेल. हे देवघर माझ्या खूप हृदयाच्या जवळ होतं, पण आता मला देवाला असं प्रॉपर असं एक वेगळं असं ठिकाण करायचं आहे. माझा ईशान्य कोपरा तर आहेच देवघराचा, पण असं सगळे देव व्यवस्थित असे प्रॉपर बसले पाहिजे. देव म्हणजे एका जागी सगळे देव बसले पाहिजे, इकडं थोडे इकडं थोडे असे नसले पाहिजे. खूप असं मोठं देवघर घ्यायची इच्छा आहे आणि ती लवकरच पूर्ण करणार आहे, झालेली आहे ऑलरेडी. तर म्हणूनच तुम्हाला मी ह्या देवघरातली सुंदर अशी माझी देवपूजा दाखवणार आहे. तर सगळं देवघर क्लीन केलेलं आहे आणि सगळ्या देवघराच्या साईडची जी जागा आहे ती सगळी क्लीन करून घेतली. त्यानंतर मंगल कलश घासून घेतलेला आहे. मंगल कलशामध्ये पाणी ताजं स्वच्छ भरलं. त्या मंगल कलशामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकले. फूल टाकलं तरी चालतं. जर तुम्ही रोज पाणी बदलत असाल तर त्याच्यामध्ये फूल टाका. रोज जर तुम्ही पाणी बदलत नसाल तर फूल नका टाकू, कारण फूल खराब होतं आणि त्यातलं पाणीसुद्धा परत नंतर खराब होतं. त्यामुळे एक 2-3 दिवसाला जर तुम्ही पाणी बदलत असाल तर त्याच्यामध्ये फूल टाकलं तर हरकत नाही, किंवा रोज बदलत असाल तर टाकलं तर हरकत नाही. पण 8-8 दिवस जर तुम्ही पाणी बदलत नसाल तर फूल मात्र टाकू नका त्याच्यामध्ये. मंगल कलश स्थापन करून घेतल्यानंतर इकडं गाई वासरू आहे आणि देवघरामध्ये सुद्धा छोटंसं माझ्याकडं गाई वासरू आहे. पण ही मूर्ती जी आहे ती मी दिवाळीसाठी आणलेली होती, वसुबारससाठी. पण माझा मोह काही कमी होत नाही. मला देवघरात जेवढं सजवल तेवढं कमीच वाटतं, त्यामुळे मी ही मूर्ती इथंच ठेवलेली आहे. तर मूर्तीचीसुद्धा रोज छान सुंदर अशी अशा पद्धतीने हळदी कुंकू गाईची पूजा केलेली चांगली असते. आणि आपल्या घरामध्ये आपल्या दारामध्ये रोज गाय आलेलीसुद्धा चांगली असते. आणि माझ्या दारामध्ये रोज गाय येते आणि रोज त्या गाईची मी पूजा करत असते. माझ्याकडं परडी आहे. आता ही सगळी परडी जी आहे ते आतलं सगळं काढून मी व्यवस्थित पुसून घेतली आणि त्यानंतर आता पूजा करत आहे. परडी कधीही खाली ठेवायची नाही. आई जगदंबेची परडी आहे माझ्याकडं. ती परडीसुद्धा बघा महिन्यातनं एकदा तरी सारवावी. जर तुमची सारवायची परडी नसेल, म्हणजे अशी बिना सारवायची तुम्ही ठेवलेली असेल तर ती पौर्णिमेला अमावस्येला धुवून घ्यावी. त्यानंतर अशी पंचोपचारे परडीचीसुद्धा पूजा करायची. तर अशा पद्धतीने आता मी परडी आमची सारवायची आहे परडी, तर मी महिन्यातनं एकदा ही परडी सारवत असते. एक अर्धा व्हिडिओ मी बनवेन तुमच्यासाठी परडी कशी सारवायची ते. तर त्यानंतर बघा मंगळवार असेल, शुक्रवार असेल, पौर्णिमा असेल तर मी एक कापराचा तुकडा त्या ह्याच्यावरती हे करत असते, आणि त्या बाणावरती हे करत असते आणि बाण चालू करत असते, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, समृद्धी नांदते. आणि जेवढा वेळ जास्त वेळ हा बाण जळेल म्हणजे तेवल, तेवढी आपली मागची एडापिडा जी आहे ती कमी होत असते. त्यामुळे बघा आपल्याला मंगळवारी, शुक्रवारी अशा पद्धतीने परडीची पूजा करून तो बाण जो आहे तो पेटवायचा असतो किंवा चालू करायचा असतो आणि त्याचं खूप सारं महत्त्व आहे. इकडे तिथं एक छोटासा मी मार्बलचा तुकडा आहे, त्या मार्बलच्या तुकड्यावरती सुद्धा सुंदर आणि छान छोटीशी रांगोळी काढत असते, जेणेकरून आणखीनच सुंदर माझी देवपूजा दिसेल. आणि रोजची अशीच माझी सुंदर देवपूजा असते. तुम्ही व्हिडिओ पाहताच तर तुम्हाला माहीतच असेल की रोज माझी नित्य देवपूजा कशी असते. त्यानंतर इकडची सगळी पूजा अगोदर करून घेतली आणि मध्येच लाईट गेली होती ताईंनो, त्यामुळे शूटिंग अर्ध्यावर थांबली आणि न थांबवता मग मी देवांना आंघोळ घालून घेतली. तुम्हाला नेहमी माहीतच आहे, मी दाखवत असते अधूनमधून व्हिडिओमध्ये मी देवांना आंघोळ कशी घालते. तर देवांना आंघोळ मी एक एक करून गंगालयामध्ये देव ठेवते आणि एका तामणामध्ये सगळे देव काढून घेतलेले असतात. गंगालयामध्ये एक एक देव हातात घेऊन देवांना आंघोळ घालत असते तांब्याने. तर अशा पद्धतीने नेहमीप्रमाणे मी देवांना आंघोळ घालून घेतली, पण लाईट गेलेली होती त्यामुळे अर्धवट देवपूजा राहू नये म्हणून मी शूट केलं नाही. पण मी देवांना आंघोळ घालून घेतलेली आहे. सगळ्या देवांना आंघोळ घालून देव पुन्हा आपल्या जागेवरती एक एक स्वच्छ असे करून पुसून देव देवघरामध्ये ठेवलेले आहेत. त्यानंतर आईसाहेबांना मळवट भरून घेतला. तुळजाभवानी आईसाहेब, येडेश्वरी आईसाहेब आहेत. त्या मूर्त्यांना दोन्ही हळदी कुंकाचा मळवट भरून घेतला. सगळ्या देवी देवतांना चंदन लावून घेतलेलं आहे. आता तुम्हाला पूर्ण प्रॉपर देवपूजा पाहायची होती, पण लाईट गेली होती आणि बराच वेळा लाईट आली नव्हती, त्यामुळे वाट बघत बसण्यापेक्षा म्हटलं देवांना आंघोळ घालून घ्यावी. त्यानंतर मग थोड्या वेळाने लाईट आली आणि लाईट नसली की व्हिडिओ असा ब्लड ब्लड दिसतो, चांगला दिसत नाही, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला ताई. नक्कीच इथून पुढे पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवांना आंघोळ कशी घालते हे तुमच्याशी शेअर करेन. पण खूप सुंदर छान अशी देवपूजा करून घेतलेली आहे. सगळ्या देवांना प्रॉपर अशी आंघोळ घालून घेतली. त्यानंतर सगळ्या देवी देवतांना फुलं वाहून घ्यायची आहेत, जी आपल्याकडे असतील ती सुंदर अशी फुलं छान छान देवांना खूप छान दिसतं बघा. आपली देवपूजा फुलांशिवाय रांगोळीशिवाय अपूर्ण असते. कधीही देवपूजा करण्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. तर माझा हा दिवा जो आहे तो सकाळीच प्रज्वलित केलेला असतो. ज्यावेळेस मी उठते, आंघोळ झालेली की मी पहिले देवघरामध्ये येते, नमस्कार करते, देवघरातला दिवा प्रज्वलित करत असते नवीन वात बदलून.
आणि त्याच्यामध्ये भरपूर असं तेल टाकते. त्यानंतर मी नित्य देवपूजा करायला घेते. त्यावेळेस सगळी देवपूजा करून झाल्यानंतर मग मी दिव्याला स्थान देत असते सगळ्यात शेवटी. दिव्याला सगळ्यात शेवटी स्थान का देते ते सुद्धा सांगते. तर काय होतं, देवघर छोटं आहे आपलं आणि आपण देवघरामध्ये देव ठेवत असताना किंवा फुलं वाहत असताना किंवा चंदन देवाला लावत असताना दिव्याला हात लागतो आणि बऱ्याच वेळा मला हाताला चटकेसुद्धा बसलेले आहेत. कारण देवघर छोटं असलं की काही गोष्टी मॅनेज कराव्या लागतात आपल्याला. त्यामुळे देवघरातल्या सगळ्या देवांना आंघोळ वगैरे घातल्यानंतर, देवांना स्नान गंध सगळं झाल्यानंतर मी देवघरातला दिवा फुलं वाहिल्यानंतर देवघरातल्या दिव्याला स्थान देत असते. एकदा स्थान दिलं की त्यानंतर पूर्ण आपली प्रॉपर पूजा झालेली असते आणि देवघरातला दिवा जो आहे तो प्रज्वलित केलेला असतो, फक्त स्थान दिलेलं नसतं. तर त्याचं कारणसुद्धा सांगितलेलं आहे ताईंनो, अगोदर स्थान का देत नाही. तर इकडे छान सुंदर मस्त अशी रांगोळी काढून घेतली. कधी छापाने कधी हाताने अशी सुंदर अशी छान छोटीशी रांगोळी काढून घेत असते. त्या रांगोळीवरती सुंदर असं हळदी कुंकू टाकत असते. त्यामुळे आपली रांगोळी आणखीनच उठून दिसते आणि खूप शोभूनसुद्धा दिसते. पण आता ही पंचोपचारे देवपूजा आहे. रोज आपण पंचोपचारे देवपूजा कशी करावी हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर पंचोपचारे देवपूजा म्हणजे काय, देवांना स्नान घालणे, त्यानंतर गंध, अक्षदा, पुष्प हे सगळं आणि नैवेद्य. तर ही झाली आपली पंचोपचारे पूजा. तर बघा, आपल्याला रोज नित्यनियमाने आपण पंचोपचारे पूजा करतो. त्यानंतर आपले काही श्लोक असतात रोज नित्यनियमाने म्हणायचे, तर ते श्लोक म्हणून घ्यायचे. आता पूर्ण देवपूजा झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. देवांना नैवेद्य काय दाखवतात, तर बघा रोज देवांना नैवेद्य काय दाखवावा, तर रोज नैवेद्य दूध साखरेचा, खडी साखर किंवा आपल्याकडं कुठली फळं असतील तो नैवेद्य. जर तुमच्या घरामध्ये मासिक धर्म पाळला जात असेल, 4 ते 5 दिवस तुम्ही पाळणूक करत असाल घरामध्ये, तर रोज आपण घरामध्ये जेवणामध्ये जी भाजी भाकरी बनवलेली आहे तो सुद्धा नैवेद्य दाखवला तरी चालतो. पण मासिक धर्म जर घरामध्ये पाळला जात असेल तर तो नैवेद्य चालतो. नसेल तर आपल्या घरामध्ये जी फळं असतात ती फळं, खडी साखर, दूध साखर असा नैवेद्य देवाला रोज अर्पण करावा.
रोज देवाला नैवेद्य अर्पण केलेल्याचे खूप सारे आपल्याला पुण्य आणि फळ मिळतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये जो नैवेद्य आहे, आता जसं की फळं असतील, खडीसाखर, दूध साखर किंवा घरामध्ये जो नैवेद्य बनवलेला आहे तो नैवेद्य देवांना अर्पण करावा रोज नित्यनियमाने. तर त्यानंतर नैवेद्य झाल्यानंतर रोज आरती करायची असते बघा. रोज नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची आणि संध्याकाळी बघा 6:30ला एक आरती करायची. अशी नित्यनियमाने घरामध्ये रोज 2 आरती झाली पाहिजे आपल्या देवघरामध्ये. ह्या दगदगीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच हे गोष्ट पॉसिबल होत नाही, पण केली तर खूप चांगली आहे. आता माझी रोजची मी घरामध्येच असते, त्यामुळे रोज माझ्या 2 वेळा आरती होते देवघरामध्ये देवाची. सकाळी मी गणपतीची आरती, पहिली आरती माझी गणपतीची असते. त्यानंतर वारानुसार मंगळवार असेल, शुक्रवार असेल तर देवीची आरती असते, सोमवार असेल तर महादेवाची आरती असते, गुरुवार असेल तर स्वामींची आरती असते किंवा अशा विविध प्रकारच्या आरत्या किंवा शनिवारी आणि एखाद्या मधल्या आदल्या वारादिवशी फक्त गणपतीची आरती असते. पण रोज वारानुसार देवाची आरती ही माझ्या देवघरामध्ये रोज नित्यनियमाने होते. आरती झाल्यानंतर बघा मला एक सवय आहे, आरती झाल्यानंतर दोन्ही टायमिंगला म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस आरती झाल्यानंतर सगळ्या घरामध्ये मी आरती जी आहे ती फिरवून घेत असते, जेणेकरून आपल्या घरामध्ये खूप छान असं पॉझिटिव्ह सकारात्मक वातावरण किंवा पॉझिटिव्ह वाईब्स राहतील. आणि नेहमी घरामध्ये फ्रेश टवटवीतपणा ठेवायचा असेल तर आपल्याला घरामध्ये रोज म्हणजे देवांची आरती झाल्यानंतर आरती आपल्या घरामध्ये फिरवावी, त्यामुळे घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला थोडा जर हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.